नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TitwalaNews मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर भीमसागर लोटलाय. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झाले. दादर येथील स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आला. प्रत्येक वर्षी संपूर्ण भारतातून लाखो भीम अनुयायी अभिवादन करण्यासाठी दादर चैत्यभूमीवर येत असतात. 5 डिसेंबर पासून राज्याच्या कानाकोपऱ्यातून भीम सैनिक दाखल झाले होते. दादर रेल्वे स्थानकापासून ते चैत्यभूमीपर्यंत संपूर्ण परिसर भीम अनुयायी दिसत होते. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. मुंबई महापालिकेकडून भीम अनुयायांची राहण्याची व्यवस्था शिवाजी पार्क येथे करण्यात आली होती. तसेच आरोग्य सेवा, पाणी सेवा, शौचालय आदी व्यवस्था करण्यात आली होती. तसेच शिवाजी पार्कवर वेगवेगळ्या प्रकारचे महापुरुषांच्या विचारांचे स्टॉल, पुस्तके विकायला देखील होती. तसेच प्रतिमा, फोटो, कॅलेंडर, वस्तू ही मोठ्या प्रमाणात स्टॉलवर होते. तसेच पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे अशी अनेक गाणी ऐकायला मिळत होती. Bureau report, TitwalaNews, Dadar.
क्रांतीसाठी आता तुम्ही कंबर कसावं, जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.